ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
अहमदाबादवरून गॅटविक म्हणजे लंडन इथं जाणाऱ्या एअर इंडियाच्या विमानाच्या अपघातानंतर लोकांच्या मनात अनेक प्रश्न निर्माण झाले आहेत. हे विमान अमेरिकन कंपनी बोईंगने बनवलेले सातशे सत्याऐंशी आठ ड्रीम लायनर होते आणि एव्हिएशन सेफ्टी नेटवर्क डेटाबेसनुसार बोईंग सातशे सत्याऐंशी विमानाचा हा पहिलाच अपघात आहे. यापूर्वी या मोठ्या दोन इंजिन असलेल्या बोईंग सातशे सत्याऐंशी ड्रीमलायनर विमानाच्या अपघाताची कोणतीही नोंद नाही. या विमानात बिझनेस आणि इकॉनॉमी क्लासमध्ये दोनशे चोपन्न ते दोनशे सदुसष्ट जागा आहेत. तथापि आतापर्यंत इतर बोईंग विमानासोबत सहा हजार अपघात झाले आहेत. बोईंग सातशे सत्याऐंशी मध्ये समस्यांचा मोठा इतिहास आहे. दोन हजार तेवीस मध्ये लंडनला जाणाऱ्या सातशे सत्याऐंशी विमानावरील आगीचा इशारा देणारा दिवा पेटला होता, ज्यामुळे विमानाला नवीन दिल्लीमध्ये परत उतरावं लागलं होतं. जानेवारी दोन हजार चोवीस मध्ये सौद सौदी अरेबियाला जाणाऱ्या बांगलादेशच्या विमान एअरलाइन्सच्या बोईंग सातशे सत्याऐंशी विमानाच्या कॉकपिटच्या विंडस्क्रीनमध्ये तडे गेले. मे दोन हजार पंचवीस मध्ये हैदराबादहून फ्रँकलिनसाठी जाणाऱ्या थुनसांगच्या एका विमानाने नोज व्हीलमध्ये समस्या निर्माण झाली होती. बोईंग विमानामध्ये इतके अपघात का झाले? ही कंपनी कधी स्थापन झाली? ही कंपनी दरवर्षी किती विमानं बनवते आणि जगातील किती देश त्यातून विमानं खरेदी करत आहेत? आतापर्यंत जगभरात वेगवेगळ्या बोईंग विमानांमध्ये सहा हजारांहून अधिक अपघात झाले आहेत. यापैकी चारशेहून अधिक अपघात अत्यंत प्राणघातक होते. या अपघातांमध्ये नऊ हजारांहून अधिक लोकांचा मृत्यू झाला आहे. अहमदाबादमध्ये बोईंग सातशे सत्याऐंशी ड्रीमलायनरला अपघात झाल्याची ही पहिलीच घटना आहे, जी विमानाच्या ब्लॅक बॉक्सवरूनही उघड होऊ शकते. जगात फक्त दोन विमान उत्पादक कंपन्या वर्चस्व गाजवतात. त्यापैकी एक अमेरिकन कंपनी बोईंग आणि दुसरी युरोपियन कंपनी एअरबस आहे. या दोन्ही कंपन्या प्रामुख्याने व्यावसायिक विमाने बनवतात. न्यूयॉर्क टाइम्समधील एका अहवालात म्हटलंय की युरोप आणि आशिया, उत्तर अमेरिका यांसारख्या खंडामध्ये प्रत्येक बोईंग विमानं वापरली जातात. सध्या जगातील किमान एकशे पन्नास देश या कंपनीची विमाने वापरतात. कंपनीच्या वेबसाईटवर असं म्हटलंय की जगातील एकूण प्रवासी विमानांपैकी बोईंग विमानांची संख्या चौदा हजारांहून अधिक आहे.